सिडकोत:चक्क बुटात निघाला तस्कर जातीचा साप. साप म्हटलं की फक्त भीतीनेच आपल्या अंगावर शहारे येतात. कधी कधी साप अशा ठिकाणी येतात ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. अशा वेळी किती भीती वाटते ते काय सांगायलाच नको. असाच एक प्रकार समोर आला आहे. नाशिकमध्ये सिडकोतील पवननगर भागात बुटामध्ये तस्कर जातीचा साप आढळून आला आहे. या परिसरातील एका पतंग दुकानाच्या दाराजवळ बूट काढून ठेवले होते. त्याचे बुटाकडे अचानक लक्ष गेले असता आपल्या बुटामध्ये काहीतरी शिरताना त्यांना दिसले. त्यांनी बघितले असता त्या बुटामध्ये सापाचे पिल्लू दिसले. त्यांनी तात्काळ नाशिक येथील सर्पमित्राला बोलावले. त्यांनी हे तस्कर जातीचा बिनविषारी साप असल्याचे सांगितले. त्यांनी सापाला पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. नागरिकांनी आपले बूट तपासून घालावेत. या आधीही अशा अनेक घटना घडल्या असल्याची अधिक माहिती kanda Nagari newsला सुशांत रणशूर, वन्यजीव अभ्यासक, ARES foundation यांनी दिली.
नाशिक जिल्हा हा बघितला तर सगळा भौगोलिकदृष्ट्या शेतीप्रधानच आहे. या ठिकाणी नद्यांचा संगम पण आढळून येतो. याबरोबरच ऊसाची लागवड असेल किंवा द्राक्ष शेती असेल, असं सगळं शेतीचं मोठ्या प्रमाणावर यामध्ये वातावरण आहे आणि त्यासाठी आपल्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उंदरांची पण संख्या वाढते आणि या उंदरांमुळे आपल्याकडे सापही मोठ्या प्रमाणावर निघतात. शेतीबरोबरच हा जो सगळा सापांची ज्या प्रजाती आहेत या सर्व आपल्या शहरांमध्ये, ग्रामीण भागातही आढळून येतात. आपल्याकडे मुख्यतः चार विषारी सापांचं आपल्याला दर्शन होतं. ते म्हणजे पहिला नाग आहे, दुसरा म्हणजे घोणस आहे, तिसरा मण्यार आणि चौथा म्हणजे फुरसं. हे चार जर विषारी साप सोडले तर इतर आपल्याकडे सर्व बिनविषारी सापांच्या प्रजाती आहेत. मग आता थंडीच्या दिवसांमध्ये घोणस या अतिजहाल विषारी सापाचा मिलनाचा कालावधी आहे. त्यामुळे आपण बाहेर प्रवेश करत असताना किंवा घराबाहेर जात असताना आपल्या पायामध्ये घालणारे आपण शूज असतील किंवा आपण गाडीवर बसत असताना आपल्या गाडीच्या सीटखाली जो काही गॅप आहे या सीटच्या गॅपमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सापांचा वावर आढळून येतो. कारण जास्त दिवस जर गाडी थांबली किंवा संध्याकाळच्या वेळेला आपण पार्किंगमध्ये जर गाडी लावली तर या ठिकाणी देखील उंदरांचा सुळसुळाट होत असतो आणि त्यामुळे साप त्या मार्गावर येत असतो. तर बाहेर आपण वावरत असताना किंवा घराबाहेर चप्पल शूजचा स्टँड असेल त्या ठिकाणी चप्पल किंवा शूज घालत असताना आपण ते आधी बघून घ्यावे की त्याच्यात सापाने त्याचं घर बनवलेलं आहे का किंवा तो लपण्यासाठी तिथे थांबलेला आहे का. तर बऱ्याचदा असं होतं की शूजमध्ये पण साप आढळून आलेले आहेत. 4-4 फुटापर्यंत साप या आपल्या शूजमध्ये बसू शकतो. तर मी सगळ्यांना विनंती करतो की बाहेर जात असताना आपण कृपया टॉर्चचा वापर करावा. शतपावली करत असताना हातामध्ये छोटीशी काठी असावी, त्यासोबतच पायामध्ये शूज देखील असले पाहिजे. तशी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जर कोणाला चुकून अनावधानाने जर सर्पदंश झाला तर तात्काळ नजीकच्या दवाखान्यात जावं किंवा सरकारी दवाखान्यामध्ये जावं.